रहिमतपूर नगरपालिकेत सत्तांतराची चाहूल. आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या उपस्थितीमध्ये माजी नगराध्यक्षांसह मान्यवर पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये प्रवेश. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षात प्रवेशाचा ओघ वाढला असून रहिमतपूर नगरपालिकेत सत्तांतराची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत. माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरसेवकांसह अनेक मान्यवरांनी भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश सत्तेच्या लालसेपोटी नसून विकासाच्या विचाराने झाला आहे, असे प्रतिपादन आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केले. रहिमतपूर येथील भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम यांच्या वाड्यात गुरुवारी सकाळी 11:30 वाजता झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात आदर्श शिक्षण संस्थेचे चेअरमन नंदकुमार माने पाटील, माजी उपनगराध्यक्ष नाना एकनाथ राऊत, माजी नगरसेवक विकास पांडुरंग माने, अमर मदने, यशवंत चव्हाण, बाळासाहेब गोरेगावकर तसेच कोरेगाव तालुका केमिस्ट असोसिएशन अध्यक्ष धनंजय माने आदींनी पक्षप्रवेश केला. मागील आठवड्यात भाजपमध्ये दाखल झालेले माजी नगरसेवक विक्रमसिंह माने, विकास तुपे, साहेबराव माने, प्रशांत भोसले यांचाही गौरव करण्यात आला. सौ चित्रलेखा माने कदम, माजी नगराध्यक्ष संपतराव माने, निलेश माने, धनंजय पवार, प्रवीण माने, रणजित माने आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आमदार घोरपडे पुढे म्हणाले की, गेल्या 25 वर्षात थांबलेला विकासाचा प्रवाह आम्ही एका वर्षात गतिमान केला आहे. हनबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजना, पाल इंदोली योजना, उमरजचा उड्डाणपूल आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील ग्रामविकास प्रकल्प यशस्वीपणे पूर्णत्वास नेले. केंद्र व राज्यातील भाजप सरकारच्या माध्यमातून जनतेत विश्वास निर्माण करण्यात आम्ही यशस्वी ठरलो आहोत. रहिमतपूर नगरपालिकेच्या राजकारणात या मोठ्या प्रवेशामुळे राजकीय समीकरणात मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून नगरपालिकेतील सत्ता संतुलन भाजपच्या बाजूने झुकत असल्याचे स्पष्ट दिसत आहे.
चित्रलेखा ताई, या ठिकाणी उपस्थित असलेले आबा आहेत तिथं, तात्या आहेत आणि नंदू पाटील, मदनेंनी आज प्रवेश केला, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. तर सीट आपल्या निवडून येणार आहे. शेवटी आज आता आपण बघितलं तर त्यावेळेला दोन स्वीकृत नगरसेवक मिळणार.
माझ्याबरोबर कार्यरत असलेले सगळेच आदरणीय, आता मी नावं टाळते कारण दादांना लवकर जायचं, सर्व नेते मंडळी आणि आपण सगळे कार्यकर्ते मंडळी, आज एक फार चांगला मेसेज आज सगळ्या गावाला गेलेला आहे. मला असं वाटतं की परवा प्रेस घेतली तेव्हा एक चांगला मेसेज गेला, आता मला वाटतं पक्का मेसेज गावाला गेलेला आहे. कारण आज राहिलेली सर्व मंडळी आज सर्वांच्या प्रयत्नांनी आज आपल्या शेवट आज मनोजदादा हे बीजेपीचे आमदार आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्या सहकार्याने आपण सगळे मिळून काम करणार आहे. आज सर्वार्थाने
ज्यांच्या हस्ते शुभ हस्ते कार्यक्रम होतो ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आदरणीय आमदार आदरणीय मनोज दादा.
एकवटले व दादाला चांगल्या मताने निवडून आणले, त्यामुळं आम्ही दादा
प्रेम आहे. या ठिकाणी आमचे मित्र निलेश माने दादा हे सुद्धा, निलेश दादा सुद्धा उपस्थित आहेत. म्हणजे माझं सर्वांच्या बद्दलची पहिल्यापासूनच ज्या ज्यावेळी माझी मनाची मानसिकता अशा प्रकारचं आजच्या या प्रवेशाच्या समारोहाच्या निमित्तानं मी सर्वांना अभिवचन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.